निजामुद्दीन एक्सप्रेसमध्ये शनिवार बावीस मार्च रोजी प्रवास करणाऱ्या एका महिला प्रवाशाची पर्स चोरून त्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्याला कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रँचने अटक करून गजाआड केलंय. मिळालेल्या माहितीनुसार सैमद अंजूर शेख असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. तेवीस मार्चला बदलापूर येथे हा येणार असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. पोलिसांनी बदलापूर येथे सापळा रचला असता काही वेळाने सैमद आला असता पोलिसांनी त्याच्यावर झडप घालून बेड्या ठोकल्या. विविध पोलीस ठाण्यात सैमदवर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सैमदने केलेल्या चोऱ्यांपैकी सहा चोरी उघडकीस आल्या असून पोलिसांनी त्याच्याकडून चार लाख छप्पन्न हजार रुपयांचे सोन्याचे दागिने, मोबाईल, आयपॅड व घड्याळ हस्तगत केले.
अ, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रँचची team P S I Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे अ, चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून अ, तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अ, बदलापूर शहरातील एक अ, संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सईमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सैमत अंजूर शेख हा अ, रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.